राज्यात पूर परिस्थिती निर्माण असल्यामुळे त्याचा फटका जो आहे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसल्या दिसून येते. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहू शकता हे मोठ्या प्रमाणात झेंडूचे जे आहे NASHIK जिल्ह्यातील शेतकरी जे आहे इथे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपला माल विकण्यासाठी मोठ्या प्रमाणात आणलेला दिसून आहे. हा झेंडू तुम्ही पहा, हा झेंडू पूर्णपणे भिजलेला आहे, पण याचा दर सुद्धा साधारणपणे 100 पेक्षा जास्त गेलेला दिसून येत आहे. पूर्णपणे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
झेंडू शेती जे पाण्याखाली दिलेले आहे, वाहून गेलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला झेंडू जो आहे विकण्यासाठी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणलेला आहे. आणि हा झेंडू जो आहे साधारणपणे 120 रुपये किलो प्रमाणे विकला जातो, कारण दसरा हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो हिंदू संस्कृतीमध्ये आणि दसऱ्या निमित्ताने जे आहे झेंडूची मोठ्या प्रमाणात विक्री केली जाते. मात्र यावर्षी जर आपण बघितलं झेंडूंचे दर मोठ्या प्रमाणात जे आहेत वाढले दिसून येते, कारण राज्यामध्ये अनेक ठिकाणी झेंडू शेती जे पाण्याखाली वाहून गेलेले आणि त्यामुळे झेंडूंची आवक जे आहे कमी प्रमाणात झाल्यामुळे त्याचे झेंडूंचे भाव सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढले दिसून येत आहे. आपण जर इथले NASHIK जिल्ह्यातले शेतकरी जे आहेत, सर काय सांगाल, कुठून आलेले, काय भाव आहेत,
आम्ही NASHIKवरून आलेलो आहे. आता सध्या आम्ही वापरलेला आहे 40 रुपये किलोनं आणि इथं चालू आहे 100 रुपये किलो. पावसामुळे आमचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे, लागवड सुद्धा निघत नाहीये.
किती झेंडूची शेती आपल्या पाण्याखाली वाहून गेलेली आहे साधारणपणे?
जवळजवळ 2 एकर.
आणि दरवर्षी मोठ्या प्रमाणात आवक होती, यावर्षी आवक कमी असल्यामुळे झेंडूंचे भाव मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. काय दोन झेंडूंचा फरक किती अंतर आहे, साधारणपणे किती किलो प्रमाणे होलसेलमध्ये विकला जातो?
5, 10, तसं 10 किलोचं कॅरेट पाहिजे, पण 10 किलोचं भरून आणलं तर ते खराब होऊन जात आहे. आम्ही 5 किलोचं भरून आणतो, त्यालाही पण मार्केट नाही आमच्याकडे. इकडे व्यापाऱ्यांक मार्केट आहे.
ओके, हे होते शेतकरी. होलसेल मालमध्ये जरी विकला जातो मात्र ज्या पद्धतीने रेट मिळाला पाहिजे त्यामध्ये मिळत नाही. जरी आवक कमी झाली असली तरी रेट काही ठिकाणी वाढलेले आहेत, काही ठिकाणी जे आहेत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्याचे सुद्धा भाव जे आहेत ते मोठ्या प्रमाणात गगनाला भिडले दिसत आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश बागडेसह विकास मिरे, Saam TV, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.